मनसेचे नेते Sandeep Deshpande यांनी dadar मध्ये induri chaat आणि बरंच काही असं एक उपहारगृह सुरू केले, ज्याच्यावरून आता वादाला फोडणी मिळते. आणि याचं कारण म्हणजे या हॉटेलचा cook parprantiya, हॉटेलमधील पदार्थ parprantiya, promotion करणारेही parprantiya असा आरोप त्यांच्यावर करण्यात आलाय. यांना स्वतःच्या हॉटेलमध्ये मराठी आचारी बसवता येत नाही आणि ते मराठी महापौर करण्याच्या गप्पा मारतायत अशा शब्दात Sandeep Deshpande social media वर ट्रोल करण्यात आले. नंतर Raj Thackeray आणि Sandeep Deshpande यांचा एकत्र फोटो लावत हमारे संदीप भैया के दुकान में अनेकाहा असं वाक्यही भाजप समर्थकांनी Raj Thackeray ंच्या तोंडी टाकलेलं आहे.
आमचं म्हणणं एवढंच आहे की आपण राजकीय भूमिका मांडतो आणि व्यक्तिगत आयुष्यात जगतो, ह्याच्यातला दुतोंडीपणा स्पष्ट होतो. आणि तो मी एका व्यक्तीबद्दल बोलत नाही, या सगळ्या पक्षाबद्दलच बोलतोय. त्यांच्या स्वतःची मुलं इंग्रजी शाळेत शिकवायची, पण दुसऱ्यांना मात्र इंग्रजी किंवा हिंदी शिकवण्यापासून थांबवायचं. त्यामुळे ह्या सगळा प्रकार दुतोंडीपणाचा एवढंच आहे.
तर मला असं वाटतं ट्रोल करणाऱ्यांची बौद्धिक दिवाळखोरी काय आहे हे यावरनं दिसून येतं. आणि मुळात गंमत अशी आहे की यांना maharashtra चा इतिहासच माहीत नाही आहे. खरं तर indore शहरामध्ये जो विकास झाला किंवा जे शहर नावारूपाला आलं ते आलं ते holkars मुळे आलं. आणि आम्ही काहीतरी parprantiya पदार्थ विकतोय आणि हे करतोय, इतकी जर बौद्धिक दिवाळखोरी भारतीय जनता पक्षाची असेल तर मला असं वाटतं की जनता त्याचा निर्णय करेल.